जेवणाची चव वाढवणारा मसाला आज इथे आपण पाहणार आहोत. याला तुम्ही लसणाची चटणीसुद्धा म्हणू शकता. बघा, अशा पद्धतीने ही चटणी आपण खूप लवकर तयार करणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे आपण हा मसाला भाजण्यासाठी एक स्टीलची कढाई घेतलेली आहे आणि या कढाईमध्ये आपण एक वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. आता हे शेंगदाणे छान असे खरपूस आपल्याला भाजून घ्यायचे आहे. शेंगदाणे साल तडकेपर्यंत आपल्याला गॅसच्या कमी फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. शेंगदाण्यामुळे या चटणीला अतिशय छान अशी टेस्ट येते, यासाठी शेंगदाणे टाकायचे आहे, स्किप करायचे नाहीत. बघा, अशा पद्धतीने आपण हे शेंगदाणे साल तडकेपर्यंत भाजून घेतलेले आहे. भाजून घेतलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे आणि त्याच कढाईमध्ये आपण एक वाटी इतके तीळ भाजून घेऊया. इथे मी पांढरे तीळ वापरलेले आहेत. तीळ भाजत असताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची, कारण तीळ हे आकाराने बारीक असल्यामुळे खूप लवकर जळतात आणि जळले की हे कळवट लागतात, म्हणून हे तीळसुद्धा कमी फ्लेमवर अगदी दोन ते तीन मिनिटं भाजून घ्या. त्याच कढाईमध्ये किसून घेतलेलं एक वाटी खोबरं आपण टाकून घेतलेलं आहे आणि हे खोबरंसुद्धा छान असा गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घ्या. बघा, अशा पद्धतीने आपण हे खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून घेतलेला आहे. भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड होण्यासाठी एका साईडला मी काढून घेतलेलं आहे. लसूण जिरं आपल्याला खलबत्त्यामध्ये छान असं ठेचून घ्यायचं आहे. इथे लसूण जिरं मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेत आहे. याऐवजी तुम्ही मिक्सरचा वापरसुद्धा करू शकता, पण इथे लसूण आपल्याला थोडासा जाडसर ठेवायचा आहे, त्यामुळे मी इथे खलबत्त्याचा वापर करत आहे. मिक्सरमध्ये जर आपण ही पेस्ट केली तर ही पेस्ट खूप जास्त बारीक होते, म्हणून इथे मी खलबत्ता वापरलेला आहे. इथे आपण कढाईमध्ये एक पळी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावरती तळसून घेतलेला लसूण आणि जिरं याची पेस्ट टाकून घेतलेली आहे. आता ही पेस्ट आपल्याला छान लालसर रंग येईपर्यंत तळसून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरतीच आपल्याला हा लसूण छान असा लालसर होईपर्यंत तळसून घ्यायचा आहे. यामुळे आपली चटणी खूप लवकर बेकार होत नाही आणि खूप दिवसपर्यंत टिकून राहते. बघा, अशा पद्धतीने आपण हा लसूण या तेलामध्ये छान असा तळसून घेतलेला आहे. यामध्येच मी एक टेबलस्पून इतकं मीठ टाकलेलं होतं, पण चुकून तो व्हिडिओ शूट झाला नाही. भाजून घेतलेलं सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्वात आधी शेंगदाणे टाकलेले आहे आणि नंतर किसून घेतलेलं खोबरं टाकलेलं आहे आणि नंतर भाजून घेतलेले तीळ यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता यामध्ये चवीनुसार तिखट टाकून घ्यायचं आहे. इथे एक चमचा तिखट मी टाकत आहे. याऐवजी सुक्या लाल मिरच्यासुद्धा तुम्ही टाकू शकता. अगदी थोडीशी हळद टाकलेली आहे.
आणि एक चमचा धने पावडर इथे मी टाकून घेतलेला आहे. सर्वात शेवटी तळसून घेतलेला लसूण यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लसूण छान थंड झालेला आहे आणि थंड झाल्यावरच आपल्याला या चटणीमध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपण मिक्सरवरती छान असं फिरवून घेऊया. मिक्सरवर फिरवत असताना फार जास्त बारीक करायचं नाही. ही चटणी आपल्याला थोडीशी जाडसर ठेवायची आहे. बघा, अशा पद्धतीने ही चटणी जाडसर आपण मिक्सरवर फिरवून घेतलेली आहे. ही चटणी पाच ते दहा मिनटं फॅनखाली सुकवून घेऊया आणि नंतर एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये आपण ही चटणी स्टोअर करून ठेवू शकतो. एक महिन्यापर्यंत ही चटणी छान राहते फ्रीजच्या बाहेर. तयार झालेली ही चटणी तुम्ही सुक्या भाज्यांमध्ये सुद्धा वापरू शकता किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा घेऊ शकता. तयार झालेली आहे सर्वांना आवडणारी झणझणीत अशी लसणाची चटणी.